न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत. आज आपल्यासोबत एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी न्यूज स्टेटवर रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आणि बौद्धजन पंचायत समितीचे सभापती Anandraj Ambedkar सर आहेत आणि एकूणच आज आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, आपण बघतोय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, याबरोबरच पाली भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. काय सांगाल, कशी भूषणावह गोष्ट आहे?
नाही, पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे खरं म्हणजे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. फक्त दुर्दैव याचं वाटतं की जी या देशातली ओरिजिनल भाषा आहे तिला इतक्या वर्षानंतर अभिजात दर्जा मिळावा हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. खरं आज मराठी भाषा आपण जर तिचा योग्य पद्धतीने अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की मराठी भाषा ही संस्कृतमधून नव्हे तर पाली भाषेमधून निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आधी मराठीला मिळतो आणि नंतर पालीला मिळतो. हे म्हणजे आधी अंड की आधी कोंबडी अशा पद्धतीचा हे झालेलं आहे. पण तरी सध्या पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि लोकांनी जास्तीत जास्त आता पाली भाषेचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं जे प्रचंड असं साहित्य आहे पाली भाषेमध्ये, कारण ते त्या काळामध्ये म्हणजे 1200 इसवी सन 1200पर्यंत पाली भाषा ही या देशाची आम जनतेची भाषा होती आणि त्यामुळे प्रचंड असं साहित्य तिच्यामध्ये आहे. त्या सर्व साहित्याचा अभ्यास आता होणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
सर, मला सांगा की इंदू मिलचं स्मारक ज्या ठिकाणी होत आहे त्या आंदोलनासाठी किंबहुना लढ्यासाठी आपण अग्रगण्य स्थानी राहिलेले आहात. सध्या इंदू मिलच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाची काय स्थिती आहे?
हिंदू आंतरराष्ट्रीय स्मारक दुर्दैवानं परिस्थिती अशी आहे, आपण पाहिलं असेल की हे स्मारक करण्याची इच्छाशक्ती ज्या पद्धतीनं या सर्व म्हणजे सरकार म्हणजे आधीची किंवा आत्ताची यांची जी इच्छाशक्ती पाहिजे होती तेवढी नाही आहे. त्यामुळं ते काम थोडं हळूहळू चाललेलं आहे, पण तो आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. आता माझ्या मते जे काही याचं काम आहे जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. आता मेन 2 वर्ष तरी लागणार आहेत मला त्या सुताराने सांगितलं की पुतळ्यासाठी, कारण पुतळा हा अत्यंत भव्य दिव्य असा पुतळा आहे आणि तो तिथे उभा करायचा आहे आणि त्याचंच काम हे अत्यंत महत्त्वाचं काम आता त्याच्यामध्ये राहिलेलं आहे आणि ते अत्यंत जिकिरीचं काम आहे आणि अत्यंत म्हणजे चॅलेंजिंग काम आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आत्ता मूळ कामाला म्हणजे पुतळ्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्या सुतारांच्या जे काही स्टुडिओ आहे नोएडाला, तिथे आता ते कामकाज सुरुवात झालेलं आहे असं मला कळतं आहे, कारण त्यांना ऑर्डर देण्यासाठी प्रचंड दिरंगाई झाली आणि त्यामुळं हे काम खरं म्हणजे अत्यंत धीम्या गतीने झालेलं आहे. ते जर त्यांना आधी 3-4 वर्षापूर्वी ह्या पद्धतीची म्हणजे आदेश मिळाला असता पुतळा बनवायचा, तर मला वाटतं आतापर्यंत तो पुतळासुद्धा उभा राहिला असता आणि त्या स्मारकाचं कामसुद्धा झालं असतं. दुर्दैवानं ते झालं नाही, कारण इच्छाशक्तीचे अभाव असं मी याबद्दल म्हणेन.
सर, आपण लोकसभा निवडणूक लढवलेली आहे आणि आता सध्या आगामी विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्ष या निवडणुकीच्या अनुषंगानं तयारीला लागलेले आहेत. रिपब्लिकन सेनेची, वंचित बहुजन आघाडीची सध्या भूमिका काय? एका बाजूला इंडिया आघाडी, महाविकास आघाडी देखील या ठिकाणी उभारी घेते. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती झाली तशी परिस्थिती यावेळेसही ओढवेल का? कशा पद्धतीचं मतांचं ध्रुवीकरण होईल? काय सांगाल, विधानसभेची कशी तयारी आहे?
यावेळेस मी सांगेन की मागच्या वेळेस जे झालं त्या तिथे मुस्लिम समाजामध्ये एकंदरीत नरेंद्र मोदी नावाचा एक मोठा बागुलबुवा उभा केला होता आणि त्यामध्ये अत्यंत घाबरून त्यांनी महाविकास आघाडीला मतदान केलं. त्याच पद्धतीने आंबेडकरी समाजामध्ये संविधान बदलणार ही बोंबाबोंब केल्यामुळं त्यांनीसुद्धा महाविकास आघाडीला मतदान केलं. पण ते लोकसभेचं मतदान होतं. आज हा जो इलेक्शन आहे ते विधानसभेचं आहे आणि त्यामुळं आता विधानसभेचे प्रश्न वेगळे आहेत, विधानसभेचं राजकारण वेगळं आहे. त्यामुळं मागे जे झालं ते यावेळेस होईल असं नाही. आणि आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे यावेळेस या इथे महाराष्ट्रामध्ये काहीतरी चमत्कार घडवल्याशिवाय राहणार नाही.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील किंवा विरोधी पक्षनेते राहुल गांधी असतील, महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि सर्वत्र निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी करत आहेत, पेरणी करत आहेत. आंबेडकरांची भूमिका काय?
आंबेडकरी समाजाची भूमिका आज आपण पाहतो की ज्या पद्धतीनं हे दोन्ही पक्ष जे काही बोलतात आणि कृतीमध्ये जे काही करतात ते प्रचंड वेगळं असतं. आपण पाहिलं असेल की मध्यंतरीच्या काळामध्ये SCच्या ज्या राखीव जागा आहेत त्यांनासुद्धा क्रिमी लेअर लावा अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचं एकंदरीत सरकारला सांगणं आहे, त्याच्या विरुद्ध आपण आहोत. आणि त्याचबरोबर SCमध्ये डिव्हिजन करा, म्हणजे SCमध्ये असणाऱ्या राखीव जागांमध्ये इतर जातींमध्ये ते विभाजन करा अशा पद्धतीचा तो आदेश सुप्रीम कोर्टाने दिला. जे आजपर्यंत SCची बाजू घेतात किंवा आंबेडकरी चळवळीमध्ये म्हणजे असं काही जण म्हणतात की काँग्रेसवाले आता चांगले, पण त्यांच्याच काँग्रेसने कर्नाटकात आणि तेलंगणामध्ये या का म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची ताबडतोब अंमलबजावणी केली आणि SCचे जे काही हे आहेत रिझर्वेशन त्याच्यामध्ये चर्मकार असतील, नंतर तिकडचे मातंग असतील आणि इतर समाज असतील, ह्याच्यामध्ये डिव्हिजन करून आज रिझर्वेशन केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ही सर्व मंडळी बोलतात एक, करतात एक, किंबहुना संविधान वाचवण्याच्या ज्या गप्पा मागच्या वेळेस यांनी केलं आहे. यांनी संविधानाबद्दल कधी प्रेम दाखवला हा आमचा प्रश्न आहे, परंतु लोकांना एक वेगळ्या प्रकारची भीती दाखवून यांनी मतं घेतलेली आहेत. यावेळेस आमचं आंबेडकरी समाजाला आव्हान आहे की आंबेडकरी विचारावर प्रामाणिक राहा आणि कोणाची माय व्याली नाही बाबासाहेब संविधानाला हात लावायची. आपण फक्त ताकदीनं एकटं आणि एकत्र आपण जर उभं राहिलं तर आपण आपले स्वतःचे काही उमेदवार नक्कीच या इथे इतर समूहाला एक बरोबर घेऊन निवडून आणू शकतो आणि एक आपली स्वतःची वेगळी आयडेंटिटी आणि ओळख राजकारणामध्ये निर्माण करू शकतो.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं लोकशाहीला धोका आहे, लोकशाहीची पायमल्ली होते किंवा संविधान धोक्यात आहे अशा पद्धतीचा या ठिकाणी प्रचार प्रसार झाला आणि त्याचाच फायदा विरोधी पक्षाला अर्थातच सत्ताधाऱ्यांना जागा ज्या आहेत त्या कमी मिळाल्या त्याबद्दल, आणि आत्ता सध्या जी परिस्थिती आहे की भाजप असेल किंवा शिंदे सरकार असेल, अजित पवारांचं सरकार असेल, यांनी संपूर्ण महाराष्ट्रात तो जो त्या ठिकाणी जी पेरणी होत होती की हे सरकार संविधानाच्या विरोधी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधी आहे, ती सर्व विचार पुसून काढण्यासाठी आता सध्या सर्व IT असतील महाराष्ट्रातले किंवा एकूणच सर्व ठिकाणी आज संविधान मंदिरं बांधतायत. संविधान मंदिर ही संकल्पना योग्य आहे?
तेव्हा संविधान मंदिर बांधण्यापेक्षा संविधानाचं जतन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि हे नुसतीच मंदिरं बांधायची आणि त्या मंदिरामध्ये बाबासाहेब आंबेडकर हे मंदिरांच्या खरं म्हणजे आणि ह्या सर्व एकंदरीत त्या प्रथेच्या विरुद्ध होते. त्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकर कृतीने काम करणारे होते आणि त्यामुळं अशी मंदिरं बांधण्यापेक्षा खऱ्या अर्थानं हे देशातलं संविधान जे समता, न्याय, बंधुत्वावर आधारित आहे त्या विचारांची पाठराखण या इकडच्या सरकाराने, विरोधी पक्षाने करावं असं माझं म्हणणं.
देशातलं सर्वात मोठं बौद्धजन पंचायत समितीचं या ठिकाणी भवन उभारलं जात आहे, स्मारक उभारलं जात आहे. ज्या पद्धतीनं हे स्मारक उभारलं जात आहे त्याची भव्यता पाहता भविष्यात आंबेडकरी बहुजन चळवळीला कसं हे दिशादर्शक आणि केंद्रबिंदू कसं ठरेल, काय संकल्पना आहे या स्मारकाची?
या इथून खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीला दिशादर्शन करणारे नेते निर्माण होतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी एज्युकेटेड म्हणजे नुसतेच नाही तर या इथून आमच्या समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शिक्षणाचं प्रमाण आणि त्यामुळे बाबासाहेब सांगितलेल्या मारायच्या जागा घ्या म्हणजे IAS, IPS, IRS सारखी मुलांसाठी कोचिंग आणि इतर सर्व प्रकारचं म्हणजे इंजिनियर, डॉक्टर बनवण्यासाठी जी जी मदत करता येईल त्या पद्धतीने मदत करून मुलांसाठी वाचनालय असेल, मुलांसाठी IT centres असतील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं हे जे काही वास्तू आहे ही आंबेडकर चळवळीचा केंद्रबिंदू कसा होईल ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
उच्च पदावर दलित असतील, मागास असतील, आदिवासी बांधव असतील यांचा समावेश आत्ताच्या काळामध्ये होत नाही असं राहुल गांधी म्हणतात. काय वस्तुस्थिती, कसं बघता याकडे? ज्या पद्धतीनं दलितांना, आदिवासींना congress न्याय देत नाही असं म्हटलं जातं आणि congress म्हणतं की भाजप न्याय देत नाही, काय ही दुटप्पी भूमिका आहे?
काय आहे, दोघंही एक जण सापनाथ आहे, एक नागनाथ आहे, त्यामुळे दोघांमध्ये फरक करण्यात काही अर्थ नाही.
दोघंही एका मायात माहिती आहे. त्यामुळंच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती आणि बाबासाहेब आंबेडकरांचे तत्त्वज्ञान घेऊन जाणारा पक्ष जोपर्यंत सत्तेवर येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण या बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं प्रामाणिकपणे त्याचं हे स्पिरिटमध्ये ती लागू होणार नाही असं माझं म्हणणं आहे. आणि त्यासाठीच आंबेडकरी समाजाने खास करून पुढाकार घेतला पाहिजे आणि इतर समाजांना, मग ते बहुजन असतील, ते अल्पसंख्याक असतील, या सर्वांना घेऊन बाबासाहेबांचं एक भाषण आहे, त्याच्यामध्ये बाबासाहेब असं म्हटलं की या देशामधल्या ह्या लोकशाहीचं खऱ्या अर्थानं जर जतन करायचं असेल आणि लोकशाही फुलायची असेल, फळायची असेल, तर या देशामधला जो हॅवनॉट्स आहे, म्हणजे सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा जो माणूस आहे, तो खऱ्या अर्थानं सत्ता संपत्तीवर जायला पाहिजे. दुर्दैवानं आज आपण बघतो मंत्र्याची पोरं परत आमदार खासदार होतात, नंतर त्यांची पोरं होतात. ही जी काही आज पिढीजात एकेका मतदारसंघामध्ये प्रत्येकानं आपल्या मतदारसंघ आपल्या घराण्यासाठी वाटून घेतले, ते कुठेतरी घराणेशाही संपली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकशाही या देशामध्ये आली पाहिजे. गरिबांची लोकं या विधानसभेत आणि लोकसभेत जायला पाहिजे आणि ते खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या जी या संविधानाबद्दल जे अपेक्षा केली तेव्हा ती अपेक्षा पूर्ण होईल असं मला वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न. लाडकी बहीण योजना आणि त्यातून येणारे अकाउंटमध्ये महिलांचे जे पैसे आहेत त्या योजनेकडे तुम्ही कसं बघता? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना आलेली आहे, ही योजना टिकेल का? आणि एकूणच सरकारनं ज्या पद्धतीनं ही योजना चालू केलेली आहे त्याचा लाभ आत्ताच्या विद्यमान सरकारला होईल का? पुन्हा सत्तेत येण्यासाठी या योजनेची काही मदत होईल? काय मार्गदर्शन आहे आपलं?
बघा, मी तुम्हाला सांगतो, हे त्यांनी आणलेली योजना अत्यंत विचारपूर्वक आणलेली आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये मागचं एक वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेचं इलेक्शन होतं तेव्हा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये या मागच्या मध्य प्रदेशच्या इलेक्शनमध्ये अशी हवा होती की congress चं सरकार येणार, पण त्याच्या आधी ह्या मंडळींनी तिथे सुद्धा अशीच लाडकी बहीण योजना आणली आणि आपण पाहतो congress ला अत्यंत म्हणजे अत्यंत कमी जागा मिळाल्या आणि प्रचंड मोठ्या संख्येनं BJP निवडून आली. कारण 50% महिलांना जेव्हा पैसे मिळतात तेव्हा त्या महिला ज्या पद्धतीने वोटिंग करतात आणि त्यांना जर सांगितलं जातं की हे जर आम्ही गेलो तर ही स्कीम बंद होईल आणि त्यामुळे बिचाऱ्या भीतीपोटी अशामध्ये वोटिंग केलं जातं. आज महाराष्ट्रात सुद्धा हा प्रयोग होतो आहे आणि एकंदरीत मी पाहिलं की या महिला उत्स्फूर्तपणे या प्रयोगामध्ये सामील होत आहेत. त्यामुळं हे म्हणजे लोकांनी आज म्हणजे पूर्वी अनऑफिशियली पैसे दिले जायचे, आज हे ऑफिशियली पैसे दिले जातात लोकांना आणि त्याचा परिणाम लोक वोटिंग करण्यावर होतो आहे. कारण म्हणजे दुर्दैवी आहे, परंतु हे राजकारणामध्ये आता ही मंडळीचा ही प्रथा पडलेली आहे की काही द्या आणि लोकांकडून वोट घ्या.
त्यामुळं याचा परिणाम नक्कीच या लोकांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आपल्याला काही चर्चेची बोलणी आहेत का? जागा वाटपाची काही चर्चा झाली आहे का? प्रकाश आंबेडकर साहेब असतील, Anandraj Ambedkar साहेब असतील, काय बोलणी किंवा काही सुरू आहे किंवा महाविकास आघाडीत समाविष्ट होण्याचा काही विचार?
नाही, अजून कसलीही बोलणी झाली नाहीत, कारण आजही या दोन्ही आघाड्या स्वतंत्रपणे एक म्हणजे स्वतःच हे करत आहेत आणि महाविकास आघाडीला तर आपण फारच म्हणजे सत्तेत आल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे ते कोणाला म्हणजे आंबेडकरी चळवळ सोडा, आपण शेकाप असेल किंवा कम्युनिस्ट असेल त्यांनासुद्धा जमेला धरत नाही ही परिस्थिती आहे. त्यामुळं या इथं परत एकदा नवी तिसरी किंवा चौथी आघाडी निर्माण होईल अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली.
माझ्यासोबत होते बौद्धजन पंचायत समितीचे सभापती Anandraj Ambedkar सर. यांनी एकूणच देशातील आणि राज्यातील राजकीय आणि सामाजिक विषयावर भाष्य केलेलं आहे. याबरोबरच संविधानाची स्थिती काय, त्याबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय असेल, आंबेडकर भवन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य असं उभं राहत आहे, ते कशासाठी चळवळीसाठी केंद्रबिंदू ठरेल, याबरोबरच नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची जी भूमिका आहे ती भूमिका देशासाठी तारक आहे की मारक आहे, अशा विविध विषयांवर त्यांनी सखोल आणि परखडपणे भाष्य केलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.